पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनासाठी अभंग असा आहे. शिंदळ्या साल्याचा नाही हा विश्वास, बाईल तो त्यास न विसंबे, दुष्टबुद्धी चोरी करी निरंतर, तयाशी इतर लोक तैसे. तुका म्हणे जया चित्ती जे वासना, तयाची भावना तया परी. मंडळी, हा एक विशिष्ट प्रकारचा अभंग आहे. आपण नेहमी असं म्हणतो की संतांच्या मुखामध्ये अमृताची वचनं आहेत, मुखी अमृताची वाणी असं संत वचनांच्या बद्दल बोललं जातं, किंवा आली मुखा वाटा अमृत वचने असं संत वचनांच्या बद्दलचे उद्गार आहेत, किंवा मधुरावाणी ओठी अशी संतांचं बोलणं असतं, असं आपण नेहमी ऐकत आलेलो आहे. परंतु आपण जर संतांचे गाथे जर वाचून पाहिले, त्यातले काही अभंग जर बघितले तर इतकं कठोर बोललेले आहेत संत, इतके तिखट शब्द बोललेले आहेत की ते आपल्याला सहनही होणार नाहीत, आपण ऐकूही शकणार नाही. अशा प्रकारची भाषा सर्व संतांनी आपल्या अभंगामधून, ग्रंथांमधून वापरलेली आपल्याला दिसून येते. आता अमृतवचन बोलणारे संत अशी तिखट भाषा, अशी कडवट भाषा का वापरतात याचा जर विचार केला तर मंडळी, काही गोष्टी ह्या त्यागार्थ घ्यायच्या असतात. उदाहरणार्थ, एखादी गोष्ट चांगली आहे हे आपण त्याच्या लक्षणावरून पटवून देऊ शकतो की बाबा हे चांगलं आहे. तसं एखाद्या गोष्टीचा त्याग करायचा असेल, ती वाईट आहे म्हणून त्याग करायचा असतो, पण ते कसं वाईट आहे हे सांगण्याकरता त्याची वाईट लक्षणंही सांगावी लागतात, तेव्हा ते वाईट हे आपल्याला कळतं आणि आपण त्याचा त्याग करू शकतो. उदाहरणार्थ, दारू ही वाईट आहे हे सांगायचं जर असेल तर दारूच्या पासून होणारे वाईट दुष्परिणाम काय आहेत हे त्या सांगणाऱ्याला माहिती असायला पाहिजेत. मग त्याचं वर्णन हे करावंच लागतं, जरी निषिद्ध असलं. दारूबद्दल बोलणं हे चांगलं आहे का, तर निषिद्धच आहे, परंतु त्यागार्थ त्याची वाईट लक्षणंही सांगावी लागतात. तसं या समाजामध्ये संतांनी समाजाचं पूर्ण बारकाव्याने निरीक्षण केलं आणि ते निरीक्षण करत असताना समाजामध्ये असे काही दुर्गुण दिसले की ज्या दुर्गुणामुळे स्वतःचाही नुकसान तो मनुष्य करून घेतो आणि समोरच्याचंही नुकसान करतो. असे माणसाचे काही दुर्गुणी स्वभाव तुकाराम महाराजांना किंवा सर्व संतांना दिसलेले आहेत. आपण तुकाराम महाराजांच्या अभंगाचं चिंतन आता करतो आहोत, तेव्हा अशा दुर्गुणी स्वभावाचे, दुष्ट स्वभावाचे, जे स्वतःचं आणि दुसऱ्याचं नुकसान करणारे माणसाचे स्वभाव आहेत, ते त्यागार्थ त्या माणसांच्या स्वभावाचं लक्षण तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये अनेक अभंगामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा अशा काही अभंगांचा विचार मंडळी आपण करणार आहोत.
त्याच मधला हा एक अभंग आहे की या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी काही वाईट दुर्गुणांचं माणसांच्या ठिकाणी असणाऱ्या वर्णन केलेलं आहे. मंडळी, आपण जर विचार केला की हे जग कसं आहे असा जर आपण प्रश्न केला तर त्याचं उत्तर आपण नेमकं काय देणार? त्याचं उत्तर हेच येतं की ज्याची ज्याची जशी दृष्टी असेल त्याप्रमाणे त्याला जग आहे. जग हे एकाच प्रकारचं आहे असं म्हणताच येत नाही. उदाहरणार्थ संतांना विचारलं तर जग कसं आहे तर नाथ महाराजांनी म्हणले अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, सगळं त्रैलोक्य आनंदाचं आहे असं नाथ महाराज म्हणतात. ज्ञानेश्वर महाराजांनी आनंदाची सृष्टी म्हणलेलं आहे. ही त्यांची दृष्टी झाली, त्यांच्या दृष्टीने ही जग असं आहे. आता आपण सामान्य माणसांना जर विचारलं जग कसं आहे तर प्रत्येकाला ज्या जगाचा अनुभव आलेला आहे त्या त्या अनुभवाप्रमाणे तो जग तसा आहे म्हणेल. काही माणसं म्हणतील या जगात काय आता राम राहिलेला नाही हो, जग फार बाद झालेलं आहे, आज जिकडे तिकडे भ्रष्टाचार बोकाळला आहे, जिकडे तिकडे अन्याय अत्याचार कलीचा प्रादुर्भाव झालेला आहे, काही जगात आता जगण्यासारखं चांगलं नाही बघा, असं काही माणसं म्हणतील. तर दुसरी काही माणसं म्हणतील हे जग अतिशय आनंदी आहे, अतिशय काय म्हणतात त्याला प्रफुल्लित आहे, असं प्रत्येकाचं वेगवेगळं मत येईल. तसंच या जगातली माणसं कशी आहेत असा जर प्रश्न केला तर प्रत्येक माणूस हा वेगळा आहे, एकसारखा नाही आहे किंवा एकाच प्रकारचा अनुभव प्रत्येकाला माणसाचा येत नाही. या अनेक प्रकारची माणसं जगामध्ये आहेत. तेव्हा तुकाराम महाराजांनी एका व्यक्तिचित्रणाचं वर्णन माणसाच्या स्वभावाचं या अभंगामधून केलेलं आहे. कसं आहे, माणसाचा स्वभाव हा त्याच्या वर्तणुकीला, त्याच्या आचरणाला, वागणुकीला कारणीभूत असतो. तेव्हा ज्याला जसं ज्याचा स्वभाव असतो तसं समोरचा माणूस किंवा समोरचं जग तसं दिसत असतं. आपल्याला महाभारतातलं प्रसिद्ध उदाहरण माहिती आहे. राजसूय यज्ञ चाललेला होता आणि दुर्योधनाला भगवंतानी बोलवलं आणि सांगितलं, दुर्योधना, ह्या संपूर्ण ब्रह्मसभेमध्ये जे ब्राह्मण सगळे बसलेले आहेत ह्याच्यामधलं एक सत्र सत्पात्री सुलक्षणी ब्राह्मण हुडकून आण, त्याला काहीतरी दानधर्म करायचा आहे. दुर्योधनानं ती सगळी ब्राह्मणांची सभा बघितली आणि भगवंताजवळ येऊन सांगितलं, कृष्णा, एकही त्याच्यामध्ये चांगला दिसत नाही रे, सगळी दुर्गुणी अवगुणी अवलक्षणी, एकाकडेही बघितल्यानंतर तो चांगला आहे असं वाटत नाही मला. दुर्योधनाला म्हणले बस आता. धर्मराजाला पाठवलं, धर्मराज जाऊन एक वाईट ब्राह्मण या सगळ्या सभेतला हुडकून आणा.
तो त्या सभेमध्ये बघायला गेला तर त्याच्या दृष्टीनं सगळे तेजपुंज सूर्यनारायणासारखे पवित्र निर्मळ दिसले, एकही कुलक्षणी दिसेना. धर्मराजाने ही वात सांगितल्यानंतर दुर्योधनाकडे बघितलं भगवंताने, बोल म्हणले आता दुर्योधना, कुणाचं खरं, त्याचं खरं का तुझं खरं? तुला सगळेच दुर्जन दिसतात आणि धर्मराजाला सगळेच सज्जन दिसतात, मग ज-, जगात माणसं आहेत कशी? तेव्हा हा फार मोठा अडचणीचा प्रश्न आहे. तोच मुद्दा तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये पकडून एका गमतीशीर असं दुर्लक्षणाचं वर्णन महाराजांनी अभंगामध्ये केलंय. महाराज म्हणतात, शिंदळ्या साल्याचा नाही हा विश्वास, बाईल तो त्यास न विसंबे. शिंदळकी करणारा. आता शिंदळकी ही आपल्याला शिवी वाटते, पण ती शिवी नाही आहे, ते एक वर्तणुकीच्या संबंधानं असणारा शब्द आहे. शिंदळकी म्हणजे काय, तर व्यभिचार. व्यभिचार म्हणजे परस्त्री गमन. घरामध्ये स्वतःची बायको असताना, सुलक्षणी असताना, सुंदर असताना माणसाला पुन्हा बाहेर परस्त्रीकडे जावं असं वाटतं, परस्त्रीचा मोह निर्माण होतो आणि घरामध्ये बायकोला फसवून तो परस्त्रीकडे जातो, व्यभिचार करतो. अशा पुरुषाला शिंदळ अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. आणि व्यभिचार करणारी जी स्त्री असते तिला शिंदळी असं म्हटलेलं आहे. शिंदळ आणि शिंदळी असे त्रिलिंगी आणि पुलिंगी ते शब्द आहे तो. तेव्हा तुकाराम महाराज अशा शिंदळ्याचा त्या ठिकाणी दृष्टांत देतात. महाराज म्हणतात, शिंदळ्या साल्याचा नाही हा विश्वास. म्हणजे काय, शिंदळ शिंदळ जो असतो, व्यभिचारी जो असतो, त्याला स्वतःच्या मेवण्याचा सुद्धा विश्वास नसतो. साला म्हणजे मेवणा, शाल्वा असा संस्कृतमध्ये शब्द आहे, त्याचा अपभ्रंश होऊन साला असा शब्द झाला. हिंदीमध्ये त्याच शब्दाचा वापर केला जातो. तो शिवी म्हणूनही वापरला जातो, पण तो खऱ्या अर्थानं मेवणा या अर्थाचा शब्द आहे. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, शिंदळ्या साल्याचा नाही हा विश्वास. म्हणजे काय, तर गंमत अशी झाली की तो स्वतः व्यभिचारी मनुष्य असतो, स्वतः दुर्गुणी असतो, त्याला सगळं जग हे त्याचप्रमाणे असतं असं वाटतं. म्हणून तो सतत आपल्या बायकोला तिच्यावरती लक्ष ठेवून असायचा. ती बोलत असताना कोणाबरोबर कशी बोलते, कोणाकडे कशी बघते, कोणाचा कोणाशी व्यवहार कशी करते, पूर्ण अतिशय सतत बारीक लक्ष तिच्यावर ठेवायचं. एक क्षणही तिला स्व-, स्वातंत्र्य देत नव्हता तो. असा पहारा कडक ठेवल्यासारखा तिच्यावरती लक्ष, तिचं लक्ष असायचं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तो माहेरलाही तिला पाठवत नसायचा. का पाठवायचा नाही, की तिकडं गेल्यानंतर आणि काहीतरी ही चुकीचं काय वागते काय कोणास ठाऊक, तिकडं माहेरमध्ये आणि कोणाशी संबंध आहेत का कोणास ठाऊक, असाच वाईटच भाव त्याच्या मनात कायम. आणि अशी जी माणसं असतात ती संसाराची राख रांगोळी करतात, स्वतःबरोबर दुसऱ्याची सुद्धा.
स्वतःही आनंदानं जगत नाही आणि समोरच्या त्याच्या पदरात पडलेली जी व्यक्ती आहे तिलाही ती आनंदानं जगून देत नाही, पण ती स्त्री असो किंवा पुरुष असो. तर ही फार वाईट अशी प्रपंचातली एक वाईट अवस्था आहे माणसाच्या विचाराची. तो पाठवूनही द्यायचा नाही तिला कधी माहेरला, कारण सतत वाईट संशय मनामध्ये असायचा तिच्याबद्दल, कारण स्वतः तसा होता ना. मग काय करायचा, माहेरचं जर बोलावणं आलं तर स्वतःच तिला घेऊन जायचा, स्वतः घेऊन जायचं, तिच्याबरोबर एक दोन दिवस राहायचं आणि येताना सोबत तिला घेऊनच यायचं. आता अशी जी माणसं असतात ना, अतिशय फार वाईट माणसं असतात ती. मुलगी ज्यावेळेला माहेरी जात असते त्यावेळेला तिला माहेरच्या माणसाशी एकरूप होऊन राहायचं असतं, त्यांच्या आनंदामध्ये सुखदुःखामध्ये भाग घ्यायचा असतो, आपली सुखदुःख त्यांच्या कानावर घालायची असतात, जरा मोकळेपणा पाहिजे असतो. पण माहेरात गेल्यावर जर नवरा सोबत कायम असेल तर तिला माहेराचा आनंद काय मिळणार आहे, त्याच्या दबावाखाली सारखं राहावं लागतं. म्हणून शहाण्या माणसानं बायकोबरोबर कधी माहेरला जायचं नसतं, आणि जरी गेला तरी तिला तिथं चार दिवस राहायला मोकळीक देऊन आपण तिला सोडून तिथं पुन्हा आपल्या घरी यायचं असतं, तिच्यासोबत राहू नये. बायकोसोबत माहेरात राहणारा तो मूर्ख मनुष्य आहे, कधीच राहू नये तिच्यासोबत. तेव्हा हा काय करायचा, संशयी स्वभावामुळं तिला घेऊन जायचं, तिच्यासोबतच राहायचं आणि तिला घेऊनच परत यायचं, एकटी सोडायचीच नाही. मग एकदा परिस्थिती अशी झाली की ह्याला काही कामामुळं जायला वेळ नव्हता आणि त्याच वेळेला माहेरला नेमकं काहीतरी महत्त्वाचं काहीतरी कार्यक्रम निघाला, काहीतरी महत्त्वाचा असा, आणि तिला जायचं तर होतं, जाणं गरजेचं होतं, आणि ह्याला मात्र रजा नव्हती म्हणा, सुट्टी मिळत नव्हती म्हणा, काही कामामुळं हा जाऊ शकत नव्हता. तो तिला जाऊन देईना, म्हणलं मला सुट्टी नाही, तू पण जायचं नाही. अहो म्हणले माझी तिथं गरज आहे, कार्यक्रम माझ्या माहेरचा आहे, मला गेलं पाहिजे. नाही म्हणले जायचं नाही. मग पर्याय काढला की तिने आपल्या भावाला सांगितलं तू बोलवायला ये. भाऊ म्हणलं ठीक आहे, तुझ्या भाऊजींना काही वेळ नाही, तू बाबा मला न्यायला ये, जाऊया आपण, मी येते. आणि मग तो मेव्हणा तिला बोलवायला आला आणि त्यांनी सांगितलं भाऊजी तुम्हाला वेळ नसेल तर राहू दे, मी ताईला घेऊन जातो, चार दिवस कार्यक्रम झाला की तिला लगेच आणून सोडतो, तुम्ही काय म्हणजे वेळ नसेल तर राहू दे, तुम्ही आला तर बरं झालं असतं. वास्तविक तो येऊ नये असंच ह्याच्या मनात होतं, पण आता तोंडावर म्हणायचं असतंय तसं, तुम्ही आला असता तर बरं झालं असतं, नाही आला तेच बरं असं त्याला वाटत होतं मनातनं, आणि अशा दुष्ट स्वभावाचं कोणाला आवडतंय, पण वर म्हणायचं म्हणून म्हणला आता तुम्हाला वेळ नसेल तर राहू दे, मी घेऊन जातो ताईला आणि आणून सोडतो कार्यक्रम झाल्यावर. परंतु तुकाराम महाराज म्हणतात की इतका नालायक मनुष्य तो की स्वतःच्या त्या मुलीच्या भावाबरोबर सुद्धा तिला पाठवायला तो तयार होईना.
यासाठी शब्द वापरला शिंदळ्या साल्याचा नाही हा विश्वास. साल्याचा म्हणजे मेवण्याचा सुद्धा त्याला विश्वास. आता सख्खी बहीण आहे त्याची, तो काय करणार आहे तिला? एवढं तरी ह्या नालायकाला गाढवाला कळायला पाहिजे ना. पण महाराज म्हणतात काय करावं, अशी दुष्ट अशी नालायक माणसं या जगामध्ये आहेत. ते स्वतःच्या संसाराचं वाटोळं करतात आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्यांचंही आयुष्याचं नुकसान करतात. अशा प्रकारची वाईट माणसं असतात. महाराज म्हणतात काय करावं अशा माणसांचं. पुन्हा दुसरं उदाहरण सांगितलं, दुष्ट बुद्धी चोरी करी निरंतर, हा तयाशी इतर लोक तैसे. चोर असतो चोर. आता चोराचं काय, चोराचं लक्षण हे आहे की कुठं काय सापडतंय ते उचलायचं, एखाद्याची नजर चुकवून ते उचलून खिशात घालायचं, अशी चोराची बुद्धी. महाराज म्हणतात चोराचे संगती तैशी होय बुद्धी, देखोन या चिंदी मन धावे. चिंदी जर एखादी पडलेली असली तर ती सुद्धा चोराची भावना होते माणसाची, चोराच्या संगतीमध्ये असल्यामुळं. तर असा दुष्ट चोर, आणि तो कोणाचं काय पडतंय, कोणाचं काय विसरतंय, कोणाचं काय हरवतंय, ते चोरी करायच्या नादातच कायम असतो. त्यामुळं त्याचे विचार तसे असल्यामुळं त्याला सुद्धा आजूबाजूचे लोक आपल्यासारखेच आहेत असं वाटतात. हा काय माझं चोरेल का, तो काय माझं नेईल का, तो काय माझं उचलेल का, असं सतत लोकांवर संशय घेत राहतो तो. कारण स्वतः चोर असतो, त्या प्रकारची बुद्धी तसे विचार त्याचे असतात आणि म्हणून त्याला इतर सुद्धा समाजातले लोक सगळे तसेच वाटायला लागतात. कोणावरही तो विश्वास ठेवत नाही, अशा प्रकारची त्याची वर्तणूक असते. तुकाराम महाराज म्हणतात अशी माणसं स्वतःबरोबर दुसऱ्यालाही दुःखी करत असतात. तेव्हा अशा माणसांचा माणसानं त्याग केला पाहिजे, त्यांच्यापासून लांब राहिलं पाहिजे. म्हणून शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात तुका म्हणे जया चित्ती जी वासना, ज्याच्या चित्तामध्ये जशी वासना असते म्हणजे जसे विचार त्याच्या मनामध्ये सूक्ष्म रूपानं असतात, तयाची भावना तयापरी, त्याप्रमाणे त्या माणसाची भावना होत असते. तसंच तो सगळ्या जगाकडे त्याच बुद्धीनं बघत असतो, त्याच दृष्टीनं सगळ्या जगाचं तो अवलोकन करत असतो आणि स्वतः दुःखी राहून, जन्मभर स्वतः दुःखी राहून दुसऱ्या आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक माणसाला तो दुःख दुःख आणि दुःख देत असतो. म्हणून तुकाराम महाराजांनी अशा दुर्जनांची लक्षणं का सांगितली, तर त्यागार्थ सांगितलेले आहेत. चांगल्या माणसाने अशा माणसाचा एकतर त्याग करावा, त्याला आपल्या सहवासात येऊन देऊ नये, आपण त्याच्या सहवासात जाऊ नये. ना इलाजानं जर संगत करायचा वेळ आलीच तर काम झालं की त्याच्यापासून लांब निघून जावं. त्या माणसाचा सहवास अतिशय करू नये. आपलंही जीवन त्यामुळं जीवनाची आपला जो स्तर आहे तो खालावतो आणि आपलंही जीवन भंगार होऊ शकतं. तेवढ्याकरता तुकाराम महाराजांनी अशी काही लक्षणं सांगितलेली आहेत. कटू वचन बोलणारे, तिखट वचन बोलणारे असे काही महाराजांचे अभंग आहेत. त्यापैकी हा एक अभंग आहे. तेव्हा या अभंगाचं हे असणारं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तो.